अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
व्याख्यानमालेसाठी उपस्थित सर्व मान्यवर, विविध संस्थांचे संचालक, अधिकारी, कर्मचारी, पदाधिकारी, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज वर्षा व्याख्यानमालेला आरंभ होत असताना 47व्या वर्षामध्ये या व्याख्यानमालेनं पदार्पण केलेलं आहे. आजच्या या उद्घाटनाच्या या प्रसंगी आदरणीय वारणा दूध संघाचे व्हाईस चेअरमन HR Jadhav साहेब अण्णा उपस्थित आहेत, त्यांचंही सहर्ष स्वागत. या व्याख्यानमालेमध्ये पहिलं पुष्प गुंफण्यासाठी आलेले प्रमुख पाहुणे आदरणीय दत्त संस्थानचे अधिपती परमपूज्य भालचंद्र पाटील काका यांचंही या ठिकाणी स्वागत करतोय. शब्दसुमनानी आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करावं. आपल्या प्रथेप्रमाणे दीप प्रज्वलन होतोय. मी मान्यवरांना विनंती करतोय की आपण दीप प्रज्वलन करून घ्यावं. दीप प्रज्वलनासाठी निमंत्रित करतोय. आदरणीय काकांना आणि अण्णांना विनंती आहे, आपण दीप प्रज्वलनासाठी जायचं आहे.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा.
हा दीप आहे, दीप लावूया ज्ञानाचा, प्रकाश पसरेल मानवतेचा. हा दीप लावूया श्रद्धेचा, प्रकाश पसरेल भक्तीचा. दीप लावूया मांगल्याचा, प्रकाश पसरेल पावित्र्याचा. दीप लावूया आत्मज्ञानाचा, प्रकाश पसरेल साक्षात्काराचा. दीप लावूया सामर्थ्याचा, प्रकाश पसरेल विवेकाचा. हा विवेक सर्वांच्या हृदयात जागावा हीच मनोकामना या निमित्तानं व्यक्त करून या व्याख्यानमालेला सुरुवात होत आहे. पाचवीनंतर दहावीपर्यंत जे शिक्षण आहे ते सिद्धेश्वर हायस्कूल नागज या ठिकाणी झालं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या बालमनावरती मला काही स्वामी भक्तांनी हे सुद्धा सांगितलं की काकांच्या वरती बालमनापासूनच खूप चांगले संस्कार झाले, कारण आजी मारुतीच्या देवालयामध्ये न चुकता पारायण कीर्तन पोथी पुराणे ऐकण्यासाठी जात होते आणि काका सुद्धा त्यावेळी त्या लहान वयामध्ये मारुतीच्या देवालयामध्ये पुराण कथा ऐकण्यासाठी जात होते.
हळूहळू काका मोठे झाल्यानंतर विवाहाचा प्रश्न आला. छानपैकी विवाह समारंभ पण पार पडला. पण काकांच्या नशिबी नीतीनं काही वनवास लिहून ठेवलेला होता. तो वाचताना मात्र अंगावरती काटा मारतोय. एक कन्या जन्माला आली, पण वयाच्या 7व्या वर्षी एक कन्यारत्न पण नीतीने हिरावून घेतलं. त्यानंतर वडिलांची कृपा माया असणारं क्षेत्र सुद्धा या ठिकाणी निघून गेलं. आणि कमी की काय, परमेश्वरानं आणखीन एक दुःख त्यांच्या नशिबाला आणून ठेवलं. आणि पत्नी शारदा हिचाही या ठिकाणी निधनानंतर मात्र काका खचले. एवढे आघात झेलूनही काका उभा राहिले. मी माझ्या एका विद्यार्थ्याला, शिष्याला विचारलं की काका या अवस्थेमध्ये काकांनी कसं स्वतःला सावरलं? ते सांगत असताना ते म्हणाले की मोराळे गावी कोळेकर महाराजांचा एक मठ आहे, या मठामध्ये काकांची दिनचर्या चालली. वाचन पारायणामध्ये काकांनी आपलं मन रमविलं. आणि सर्वात महत्वाचा आणि फोकस करण्यासारखा भाग कोणता असेल तर काकांच्या मनाला वाईट शक्ती, असुर शक्ती ह्या कधी पटल्या नाही, पटत पण नव्हत्या. मानवी विचारामध्ये वाहवत असताना, विचार करत असताना, वैज्ञानिक युगामध्ये वावरत असताना तांत्रिक, मांत्रिक, भविष्य या गोष्टीवरती काकांचा कधीही विश्वास नव्हता. परंतु काका देवाला मात्र मानणारे होते, हे मात्र त्यांनी नमूद केलेले आहे. देवावरती खूप मोठी श्रद्धा त्यांच्यावरती होती. आणि प्रत्यक्षात काकांनी ज्या अनुभूती घेतल्या, त्या अनुभूती घेतल्यानंतर वाचल्यानंतर मात्र अंतःकरण भरून जातं. असा त्यांचा जीवनाचा हा प्रवास आहे. त्यांच्या विचारावर प्रेम करणारे कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक सेवेकरी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्या सर्व सेवेकरांचं सन्मानानं स्वागत करतो, कारण खरंच तरुण पिढी एका चांगल्या गोष्टीकडे काका तुम्ही न्यायला लागलाय, एक विधायक चांगलं काम तुम्ही करत लागलाय, एक समाजापुढं चांगला आदर्श तुम्ही जोपासलेला आहे. आपण सर्वांनी काकांचं स्वागत करूया. टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी या चांगल्या गोष्टीचं दाद देऊया. आणि मी प्रथेप्रमाणे आता बाबांची अनुमती घेतोय आणि पाहुण्यांचं या ठिकाणी स्वागत यथोचित सन्मान या ठिकाणी करण्यासाठी मी अण्णांना विनंती करतो की पाहुण्यांना सन्मानित करा.
गुरुदेव दत्त. आज शारदा वाचन मंदिर VarnaNagar यांच्या वतीने वर्षा व्याख्यानमाला यांच्या वतीनं मी आपल्या सर्व मान्यवरांचं, आज काय भाविक भक्त असतील तर त्यांचंही मान्यवर हे शब्द पहिल्यांदाच आम्हाला वापरावा लागतो का, तर आमचं प्रबोधनाचं कार्य असतंय. आज कावळे साहेब आले होते, एवढ्या लांबून आल्यानंतर त्यांची विनंती होती की तुम्ही व्याख्यान करावं. आज व्याख्यान हा विषय असा आहे की त्या संदर्भावर जे आपण घेतलेला विषय आहे त्या संदर्भावर आपण भाषण करणं ही व्याख्यान आहे. आणि प्रबोधन हा विषय आहे की सांगणं आणि दाखवणं हे दोन गोष्टी आहेत. त्या प्रबोधनात काही नियम असते, ते तत्व असते, ती तत्वानुसार या ही एक निरोप असतो. पण व्याख्यानमालेत तसं नाही, सर्व क्षेत्रातले मान्यवर असतात, त्यामुळं हे व्याख्यान, त्यामुळं मान्यवर हा शब्द वापरावा लागतो. का तर मान्यवरांचं स्वागत, त्यात बी काही भाविक भक्त असतील त्यांचंही स्वागत करतो. आजचं जे व्याख्यान आहे आज त्याबद्दल बोलायचं म्हटलं तर तिच्या अगोदर मला बोलता येत नाही साहेबांच्याबद्दल की खरोखर ही जी मोठी संस्था म्हणायचं नाही, ही विश्व मंदिर म्हणायला काय हरकत नाही, ज्यांनी उभा केलं खरोखर ते देव असतात आणि देवच असते ती, एवढं मोठं कार्य करणारा देव असते ती, त्यांचं नाव घेणंसुद्धा योग्य नाही. आणि एवढे जे मोठं संस्था निर्माण केली त्याच्यातनं बी हे संस्था बघणारे आज असंख्य आहे, ती दुनिया आम्ही फिरलोय पण संस्थेच्या माध्यमातनं जगापर्यंत कसं पोचायचं, तत्वज्ञान, आध्यात्मिक मार्ग, अनेक क्षेत्रातलं ज्ञान कसं प्राप्त करावं, एवढी दूरदृष्टी ठेवणारं व्यक्तिमत्व आज मी पहिल्यांदा बघतो. आज ठीक आहे, साहेबांचं आभार मानावं तेवढं कमी आहे ती, का तर एवढं उपद्व्याप असून सुद्धा ह्या गोष्टी मनात आणणं, प्रत्येक क्षेत्रातलं विचार सर्वसामान्यपर्यंत पोचावं, ही कळकळीचं खरोखर ही देवाशिवाय कोणीही कार्य करू शकत नाही माऊली. त्यामुळं आज अनेकदा मी स्वागत करतो. आजचा आमचा विषय आहे की गुरुचरित्रातून गुरुआज्ञा. आज गुरुचरित्र ऐकून सगळ्यांना माहीत आहे, गुरुचरित्रमध्ये आपल्या हिंदू धर्मात पाचवा वेद समजलं गेलं आहे, म्हणजे एवढं सत्यता त्यामध्ये आहे. तर गुरुचरित्र ही नरसिंह सरस्वती महाराजांच्या संदर्भात बरंच होत आहे आणि ह्यामध्ये गुरुचरित्रात 700 वर्षापूर्वी नरसिंह सरस्वती महाराजांनी ज्या काय कथा त्यांच्या सिद्धमुनींना सांगितल्या त्याच कथा नामधारकांना समजून सांगितल्या. आणि ही गुरुचरित्र स्वतः महाराजांनी काय सांगितलंय आणि महाराजांच्या जीवनात झालेलं सगळं चरित्र आहे, त्याला गुरुचरित्र म्हणलं जातंय. गुरु हे विश्वाचं ब्रह्मा विष्णू महेश म्हणजेच दत्त. आणि नरसिंह सरस्वती महाराज ही द्वितीय अवतार, प्रथम अवतार श्री गुरु नरसिंह सरस्वती महाराजांचा दुसरा अवतार त्रिमुखी दत्त महाराज, आणि त्यानंतर पहिला अवतार श्रीपाद वल्लभांचा, आणि त्यानंतर नरसिंह सरस्वती महाराज. आज नरसिंह सरस्वती महाराजांच्या फार मोठं कार्य झालं आणि गुरुचरित्र त्यामध्ये नरसिंह सरस्वती महाराजांचं जास्त त्यामध्ये आपल्याला बोध बघायला मिळतोय आणि केलेले कार्य. तर आज ही गुरुचरित्र आज नुसतं आपण वाचतो, पारायण करतो, म्हणून ही पारायण.